एका निष्कर्षातून असं आढळलं की आज आपल्या भारतात म्हणजे एक खूप खूप मोठी संस्था होती. त्या संस्थामध्ये काय करतात की आज कुठल्या कुठल्या देशाची किती किती प्रगती झाली आहे, कुठला कुठला देश किती किती त्यामध्ये विकास झालेला आहे आणि त्याचा विकास कशामुळे झालेला आहे, त्यामध्ये नक्की काय अशा गोष्टींचा समावेश आहे की ते आज एक विकसित आणि प्रगतिशील भा देश म्हणून म्हटले जातात. पण आजही आपला देश डेव्हलपिंग कंट्री म्हणून ओळखला जातो. तर आज त्यांनी एक सर्वे केला होता. तर सर्वेमध्ये त्यांना आढळलं की आज भारतात आरोग्याची समस्या फार दिवसेंदिवस वाढते. म्हणजे जसं की उदाहरणासकट आज प्रत्येक घरात अनेक मोजक्या लोकांना, म्हणजे जसं की आपले पाच जणांपैकी तीन लोकांना तरी डायबिटीजची समस्या आढळतेच. त्याचबरोबर आज तरुणांपासून, तरुणींपासून, ज्येष्ठ लोकं असतील, आपले पित वडीलधारे लोक मंडळी असतील, साऱ्यांमध्ये एक काहीतरी डायजेस्टिव्ह डिसऑर्डरची समस्या तिथे आपल्याला दिसून येतात. आणि एकाने तर सर्वे असा केला आहे की India is the diabetes capital of the world, India is the cancer capital of the world आणि eighty percent of the digestive disorder हे आपल्या भारतामध्ये आढळतात. आणि त्याचबरोबर आज जर हार्ट अटॅकचं प्रमाण जर आपण पाहिलं तर हृदयविकाराच्या झटक्याने आज आपल्या भारतात प्रत्येक सेकंदाला एक माणूस दगावतो आणि प्रत्येक दिवसाला नऊ हजार माणूस मृत्युमुखी पडतात. आज आपण इस्रायलला इतके लोक मृत्युमुखी पडले, तालिबानच्या युद्धामध्ये इतके लोक मृत्युमुखी पडले, अफगाणिस्तानच्या देशामध्ये इतके लोक मृत्युमुखी पडले, पण आज आपल्या भारतात आरोग्य या एका विषयामुळे इतके लोक दगावत आहे आणि आपला त्याकडे दुर्लक्ष आहे. याचं कुठेतरी आपण या विषयाला फारसं लक्ष देत नाही असं आप.